गावचे उपसरपंच तसेच मनसे पदाधिकारी काशिनाथ पाटील यांचा वाढदिवस थाटात संपन्न झाला आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काशिनाथ पाटील हे नेहमीच चर्चेत असल्यामुळे त्यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील शुभेच्छांचा मोठा वर्षाव दिसून आला. त्यांच्या निवासस्थानी 5 दिवसीय गणरायांचं आगमन झालं असून इतर पक्ष पदाधिकाऱ्यांची तसेच ग्रामस्थांची मोठी रेलचेल पाहायला मिळते. सर्व नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी काशिनाथ पाटील आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने गणरायाकडे साकडे घालण्यात आले. वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये कल्याण ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शेठ रतन पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच विभाग प्रमुख रोहित भोईर, महिला विभाग प्रमुख सोनाली रंभाड, सोनाली तांबे यांच्यासह पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिकमाळेला रेशमी मोशार दोरा ग. या चिकमाळेला रेशमी मोशार दोरा ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.